मी जया भटकर तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे कोळंबी फ्राय. जसं सांगितलं तसं आज दुसरा व्हिडिओ टाकला आहे. पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा, आपला 100 व्हिडिओ चॅलेंज आहे. तर आता आपण मी कोळंबी घेतली आहे. कोळंबीला स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्ये कोकमं टाकलेत. कोकमं टाकून त्याला आहे ना मी एकदम मीठ वगैरे काहीच नाही टाकणार आहे त्याच्यात, फक्त कोकमं एकदम त्यामध्ये मुरायला पाहिजे. तर म्हणून त्यासाठी आम्ही अर्धा एक तास त्याला ठेवणार आहे तशाच करून. आणि फ्रीजमध्ये पण ठेवू शकतात आणि साईडला पण फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलं आहे, कारण की बाहेर ठेवलं तर कसं त्याला पाणी सुटतं. तर मग आपण त्याला कोकमं लावून ठेवायचं, त्याच्याने आंबटपणा चांगला येतो त्याला.
मी कोलंबी घेतली होती ना, तिला कोकम लावून ठेवलं होतं, 2 तास ठेवलं होतं. आता हे बघा पूर्ण मध्ये हे झालं आहे, आंबटपणा त्याच्यामध्ये आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट मसाला टाकूया. आता ही आपण कोलंबी घेतली आणि त्याला आपण कोकमामध्ये 2 तास ठेवली होती कोकम लावून, आणि मीठ वगैरे काहीच नाही लावलं, तर फक्त कोकम घेतलं होतं मी. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया, लाल मसाला. हा आमचा घरगुती मसाला आहे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्याच्या हिशोबाने. आणि दुसरी गोष्ट, तिखट आहे ना आपण तेलमध्ये फ्राय करतो ना तर ते कमीच लागतं, जास्त असलं तरी पण. अर्धा चमचा हळद, बस. आणि मीठ टाकायचं याच्यामध्ये. मीठ तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने टाकू शकता. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपला मसाला एकदम व्यवस्थित लागायला हवा. आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी असंच ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण फ्राय करायला घेऊया. आता आपण हा फ्राय पॅन ठेवलाय, तो तापला की आपण त्यामध्ये तेल ओतूया. आता आपला तेल तवा तापलाय, आपण त्यामध्ये तेल ओतूया. आता आणि मी लसूण घेतले, ती लसूण टाकायची त्यामध्ये. लसणीने ना चव मस्त येते फ्रायमध्ये. आपली लसूण आता लालसर झाली आहे. आपण अशी एक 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 टाकायची काहीच गरज नाही आहे. आपण अशी हेच टाकलेलं आहे. हो, असं गॅस मीडियम ठेवायचा. छोटी कोलंबी आहे ना, म्हणून त्या सगळ्या एकत्र येतील. हे बघा, पटकन शिजतात कोळंबी, पटकन शिजते, त्याला वेळ नाही लागत. असे बघा, आता ही आपली कोळंबी तयार झाली आहे. आता आपण काय करूया, ह्याला जरा साईड साईडला घेऊया, म्हणजे त्याच्यातलं तेल आहे ना तो एक्स्ट्रा तो निघून जाईल. आणि माझी मुलगी ह्याला काय बोलते, सी फिश, म्हणजे कशी सी आकाराची होते ना, तिला कोळंबी हे माहिती नाही आहे. अशा प्रकारे ठेवायचं, म्हणजे कसं तेल सगळं आहे ना तो निघून जाईल खालती, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल राहणार नाही त्याच्यामध्ये. तर ही होती आपली कोळंबीची रेसिपी. नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली.
अशी होती आपली साधी आणि सोपी कोळंबी फ्रायची रेसिपी. ह्याच्यामध्ये ना मी पीठ वापरलं आहे ना मी रवा वापरला आहे, फक्त मसाल्यामध्ये केले आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा अजून तुम्हाला कुठली नवीन नवीन रेसिपी बघायची असेल तर मी ती नक्की ट्राय करेल बनवायची. आणि असाच तुमचा साथ असू दे की जसं करून आम्ही पुढे जाऊ. Thank you.